नमस्कार, मी चारुशिला वैद्य, I1 news मध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज ग्रामीण रुग्णालय जुन्नर येथे गोवर आणि रुबेला लसीकरण मोहिमेला सुरुवात करण्यात आली. नगराध्यक्ष शाम पांडे यांच्या शुभहस्ते व आरोग्य समिती सभापती अंकिताताई गोसावी यांच्या प्रमुख उपस्थितीत लसीकरण मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिंदे त्याचप्रमाणे रुग्णालयाचा संपूर्ण कर्मचारी वर्ग उपस्थित होता. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 न्यूजने, पाहूया.
सर्वप्रथम आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले जुन्नर नगर परिषदेचे प्रथम नागरिक आणि नगराध्यक्ष आपले लाडके श्री शाम पांडे यांचं मी स्वागत करतो. आणि त्यांनी या मोहिमेसाठी एक जे मिझल्स आणि रुबेला या कार्यक्रमासाठी ते आलेले आहेत, ते दोन शब्द त्यांनी बोलावे. तसेच मी दोन शब्द याच्यात या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो तुम्हाला. हे जे लसीकरण आहे हे तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे पहिलंच लसीकरण आहे की जे इंजेक्टेबल आहे, म्हणजे इंजेक्शन देणार आहे आपण. पोलिओ लसीकरण किंवा इतर जे लसीकरण जे झाले ते इंजेक्टेबल नव्हते, ते ओरल देत होतो आपण. त्यामुळे या खास एक कार्यक्रम आहे. 9 ते 15 वयोगटामध्ये, 9 महिने ते 15 वर्ष या वयोगटामध्ये आपण हे लसीकरण करणार आहोत. तसेच कॉर्पोरेशनच्या हद्दीतील सर्व शाळा, खाजगी तसेच सरकारी, आपण कव्हर करणार आहोत. त्यांना शाळेत जाऊन ते लसीकरण सत्र घेण्यात येऊन ते लसीकरण आपण कव्हर करणार आहे. तसेच या जसे आपण पोलिओ, देवी हे जे हद्दपार केले, तसेच मिजल्स आणि रुबेलासुद्धा हद्दपार करण्यासाठी माझ्या तसेच इतरांच्या सर्वांच्या शुभेच्छा आहेत.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित जुन्नर नगरीचे नगराध्यक्ष शामभाऊ पांडे, त्याचप्रमाणे हॉस्पिटलचा सर्व स्टाफ आणि गोवर आणि रुबेला या लसचं देण्याचं उद्घाटन या करण्यासाठी जमलेलं आहे. तर मी जुन्नर शहरातील सर्व नागरिकांना सांगू इच्छिते की 9 महिने ते 15 वर्ष वयोगटातील आपल्या जे मुलं आहेत त्यांना ही लस देण्यात यावी एवढंच आवाहन करते. आणि सगळ्यांनी आपलं जे हॉस्पिटल आहे सगळ्या नागरिकांनी सहकार्य करावं अशी मी सगळ्यांना विनंती करते.
छत्रपती ग्रामीण रुग्णालयामध्ये आज या ठिकाणी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणा, एक धोरण म्हणा किंवा एक चळवळ म्हणा, ती म्हणजे अशी की गोवर आणि रुबेला ह्या देशातनं, ह्या महाराष्ट्रातनं आपल्या पूर्णपणे हद्दपार करायचं आहे. आणि त्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण एका शिबिराचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. भगवान धन्वंतरीची आत्ता या ठिकाणी पूजा करून आपण कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले डॉक्टर शिंदे असतील, या हॉस्पिटलच्याच डॉक्टर चैताली असतील, सर्व आमच्या महिला भगिनी असतील, RBIच्या टीम असेल, समोर माझ्या बसलेले विद्यार्थी भगिनी असतील, आमच्या सहकारी नगरसेविका अंकिता गोसावी असतील, I one न्यूजसारखे जबाबदार पत्रकार आहेत, माजी नगरसेवक आमचे मित्र अमोलजी गायकवाड आहेत, नगरपालिकेतील आमच्या कर्मचारी डॉक्टर दीप्ती कुलकर्णी, आमचे सर्व सहकारी मित्र आणि जुन्नर शहर आणि परिसरातील सर्व नागरिक. खऱ्या अर्थाने तुम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये जेव्हा काम करता तर वैद्यकीय क्षेत्र म्हणजे हे एक फार नाव कमवण्याचं आणि पुण्य कमवण्याचं असं एक क्षेत्र आहे. ते ज्याला कळतं त्यालाच ते कळतं. आपण जेव्हा खाजगी रुग्णालयामध्ये जातो तेव्हा त्या ठिकाणी एक सुंदर वाक्य लिहिलेलं असतं विवेकानंदांचं की माणसाचं 5 मिनिटानंतर भविष्य काय आहे हे वर्तमान जगामध्ये अजून कुठलं मशीन निर्माण झालेलं नाही आणि कुठलं असं मानवी निर्माण झालेलं नाही आहे. याच्या फक्त देवामधला आणि माणसामधला दुवा म्हणून डॉक्टरचं काम आहे. तर डॉक्टरांना कधी तुम्ही दोषी धरू नका आणि कधी देवही समजू नका. परंतु सर्वसामान्य नागरिकांची धारणा जी असते, कारण इथे येणारा जो सर्वसामान्य नागरिक असतो हा एक अशिक्षित असतो किंवा एक सर्वसामान्य कुटुंबातला आलेला असतो, त्यामुळे त्या प्रत्येक माणसाला ह्या गोष्टीचं गांभीर्याची काही कल्पना नसते. आज मी वेळोवेळी बघतो, माझ्या हॉस्पिटलशी गेल्या अनेक वर्षापासून चांगला संबंध आहे. आपले सगळे सहकारी भगिनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य करत असतात. डॉक्टर शिंदे होते, यापूर्व काळामध्ये अनेक या ठिकाणी मंडळी येऊन गेलेली आहेत. खऱ्या अर्थाने हॉस्पिटलचं कामकाज हे चांगलं आहे, परंतु तुमची ज्या काही अपुऱ्या समस्या असतील किंवा असतील ह्या सर्वसामान्य नागरिकांना माहिती नसतात. त्यामुळं मला तुम्हाला एकच कळकळीची विनंती राहील की तुम्ही सगळी मंडळी चांगल्या पद्धतीने काम करत आहात. फक्त डोक्यावरती बर्फ आणि तोंडात साखर ठेवून आपण जर काम केलं तर सर्वसामान्य नागरिकांच्या ठिकाणी होरपळ होत नाही, कारण माणसाला काही माहिती नसतं आपण काय करतोय काय नाही ते. तुमचं काम हे निश्चितपणे चांगलं आहे. उगाच मी तुमच्या समोर आलो म्हणून तुमचं खोटं कौतुक करणार नाही माणूस निश्चितच नाही, पण मी बघतो दिवस रात्र तुम्ही मंडळी या ठिकाणी झटत आहात, चांगल्या चांगल्या सुविधा या ठिकाणी तुम्ही लोकांना प्रोव्हाइड करत आहात, चांगल्या सुविधा या ठिकाणी पुरवत आहात. तुमच्या या कामाचं मी मनापासूनचं खऱ्या अर्थाने कौतुक करत असताना आजची खऱ्या अर्थाने ही जी गोवर आणि रुबेलाची जी मोहीम आहे या पूर्व काळामध्ये पूर्वीच्या लोकांच्या जे होते म्हणजे आता मला माझ्या वडिलांचं आठवतं, त्यांच्या दंडावर असे पूर्वी ते मोठे मोठे खुणा असायचे, त्यावेळी देवीचं कसं ते लस वगैरे द्यायचे. म्हणजे काळानुरूप जसे जसे एक एक रोग हद्दपार होत गेले, म्हणजे एका पिढीतून दुसऱ्या पिढीत आपण जेव्हा जातो, आता या पूर्व काळामध्ये पोलिओसारखं फार मोठी मोहीम ही भारत सरकारने राबवली होती आणि बऱ्यापैकी 100% म्हणजे तरी वावगं ठरणार नाही की आपण पोलिओ या ठिकाणी हद्दपार झालेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी अनेक वावड्या उठत असतात, अनेक ठिकाणी अफवा उडत असतात आणि सर्वसामान्य नागरिक त्याला बळी पडतो आणि ती सोशल मीडियावरती आलेली बातमी ही खरंच कुठल्या तरी फार मोठ्या माणसाने पाठवलेली आहे का याचे कोणी तपासून बघत नाही आणि त्या गोष्टीवर माणूस 100% विश्वास ठेवतो. I one news सारख्या जबाबदार पत्रकारितेच्या माध्यमातून मी या ठिकाणी जुन्नर शहरवासियांना, सर्व नागरिकांना असं प्रामाणिकपणे आवाहन करतो की अशा कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. ही जी चळवळ उभी केलेली आहे ही सर्वसामान्य नागरिकांसाठी एक जबाबदार पालकांनी जबाबदार मुलांच्या संदर्भात जी काळजी घ्यायची आहे ती निश्चितच ही काळजी घेतलेले पालक हे खऱ्या अर्थाने योग्य आणि योग्य पालक ठरतील असं मला या ठिकाणी वाटतं. हा जवळपास प्रोग्राम 27 तारखेपासून ते पुढच्या महिन्यापर्यंत चालणार आहे, म्हणजे टाईम पिरियड पण खूप मोठा आहे. दुर्दैव आहे आपलं तुमचं आमचं की आपल्याला ह्या लसी किंवा हे लोकांच्या घरपोच जाऊन द्यावं लागतं. खरं तर लोकांनी जबाबदारीने आपल्यापर्यंत यायला पाहिजे, बाकीच्या गोष्टी व्हायला पाहिजेत, पण तो हरकत नाही, आपण आपलं काम करत राहायचं असतं आणि आपलं काम करत असताना आपला हेतू जर चांगला असेल तर निश्चित आपल्या कुठल्या गोष्टीच्या अडथळा येत नाही. डॉक्टर शिंदे साहेब तुम्हाला सांगतो आम्ही, आणि निश्चित तुमचं काम या ठिकाणी चांगलं आहे. आमच्या सगळ्या सहकारी भगिनी या ठिकाणी आहेत, या सगळ्या मंडळींच्या सहकार्याने मी तमाम जुन्नर शहरवासियांना असं आवाहन करतो की आपल्या घरामध्ये जी जी लहान वयोगटातले मुलं असतील तर सगळ्या मंडळींना येऊन त्यांच्या इथपर्यंत येऊन ह्या गोष्टीचा त्यांनी लसीकरणाचा या ठिकाणी फायदा घ्यावा आणि आपला असलेला हा जो गोवरसारखा किंवा रुबेलासारखा जो रोग असेल किंवा अन्य कुठला काही प्रकारचा आजार असेल हा आपण हा येणाऱ्या काळामध्ये शहरातून, तालुक्यातून, जिल्ह्यातून आपण संपूर्णपणे हद्दपार करूया. या ठिकाणी जे जे काही मदत लागेल तर सर्व हॉस्पिटल प्रशासन आपल्या करायला तयार आहे. कारण कुठल्या प्रकारच्या अडचणी आल्या तर आम्हाला तातडीने संपर्क साधावा आणि निश्चितच हॉस्पिटलनी ह्या चालवलेल्या मोहिमेबद्दल आणि त्यांच्या असलेल्या कामाबद्दल मी तमाम जुन्नर शहरवासियांतर्फे सगळ्यांना मनापासून सलाम करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जास्त.
रुबेलाचा जो कार्यक्रम आहे, आजपासून जी सुरुवात आहे त्याचं उद्घाटन आपले नगराध्यक्ष पांडेसाहेब आणि आपल्या मॅडम गोसावी मॅडम आणि आपले MS sir, Shinde sir यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या madam MO Kangune madam, Ghorpade madam, Bora madam सर्वांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थिती लाभली यांची, तर त्याबद्दल त्यांचे आपल्या ग्रामीण रुग्णालयातर्फे आभार मानते.